सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 19 मे 2025 सोमवार. उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर काही भागांमध्ये वाढलेला पाहायला मिळेल. मोठा विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये उद्या झालेला बघायला मिळेल. तर महाराष्ट्रातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र उद्या ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तर मित्रांनो, जाणून घेऊयात राज्यातील सर्वच भागांची अपडेट, हा पाऊस कुठे होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, उद्या म्हणजेच 19 मे रोजी सर्वाधिक पावसाचा जोर आपण या ठिकाणी पाहू शकता. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये मोठा जोरदार मुसळधार पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे यामध्ये मध्य महाराष्ट्रातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे, हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच खानदेश उत्तर महाराष्ट्रात देखील उद्या पावसाचा जोर तीव्र होणार आहे. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. हा पाऊस या भागांमध्ये पुढील 2 ते 3 दिवस कायम राहील असे वर्तवण्यात आलेले आहे. कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणपट्ट्यातील इतरही भागांमध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस कोकणातील बहुतांश भागांमध्ये झालेला आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यातील अंदाज पाहायचा झाला तर मराठवाड्यात काही भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यासोबतच बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत मोठ्या पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान असणार आहे. मात्र विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात पावसाचा जोर काहीसा जास्त राहील. मात्र नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण उद्या पाहायला मिळेल. यातील काही भागात हलक्या सरी भाग बदलत झालेल्या बघायला मिळू शकतात. मात्र मोठ्या पावसाची शक्यता या भागांमध्ये असणार नाही. आपण या ठिकाणी पाहू शकता. मात्र सर्वाधिक पाऊस उद्या पुण्याच्या सर्वत्र परिसरामध्ये, यामध्ये खोपोली असेल, जुन्नर असेल, खेड, कामशेत, बऱ्याचशा भागांमध्ये मंचर, अलकुटी, शिरूर, राहू, सासवडच्या भागात देखील, दौंडच्या परिसरात देखील, बारामती, लोणंद, फलटण, वाई, प्रतापगड, त्यासोबतच वडूज, मायणी, चिपळूण, पाटण, माखजन, कराड, इस्लामपूर, तासगाव, विटा, सांगोली या परिसरात देखील आपल्याला मोठा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तसेच कोल्हापूरच्या आसपासच्या परिसरात देखील आपल्याला पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळेल. त्यामुळे या भागातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरही आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.